रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग पस्तीसावा. आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर धाके, जाऊ पुढे भिके, कुतरी घर राखती. नांदणूक ऐसे सांगा, नाही तरी वाया भागा, थोरपण अंगा तरी ऐसे आणावे. अक्षयी साचार केले सायासांनी घर, एरंडासी हार दुजा भार न साहती. धनकण घरोघरी पोट भरे भिकेवरी, जतनती करी कोण गुरे वासरे. जाली सकळ निश्चिंती भांडवल शेण माती, झळझळीत भिंती वृंदावने तुळशीची. तुका म्हणे देवा अवघा निरविला हेवा, कुटुंबाची सेवा तोची करी आमुच्या. आम्ही दरिद्री असलो तरी मोठे भाग्यवान आहोत. चोर सुद्धा आमच्या घराजवळ येताच भीतो, कारण आम्ही घर सोडून भिक्षा मागण्यास जातो तेव्हा कुत्री आमच्या घराचे रक्षण करतात. जगात अशी कोणाची नांदणूक आहे सांगा? दरिद्री संसारात समाधान नाही मानले तर व्यर्थ क्षीणभाग होतो. अंगी मोठेपणा आणावयाचा असेल तर अशाच रीतीने आणावा लागतो. आम्ही मजबूत आणि चांगले घर मोठ्या कष्टाने तयार केले आहे की ज्या घराला एरंडालाही हार खावी लागेल अशी नाजूक लाकडे वापरली असून जी दुसऱ्या लाकडांचा भार सहन करीत नाहीत. आमचे धनधान्य लोकांच्या घरी आहे. आमचे पोट भिकेवर भरते. त्यामुळे धन धान्य गुरे वासरे ह्यांचे रक्षण करण्याचे कष्ट कोण करीत बसतो? सर्व बाबतीत आम्ही निष्काळजी आहोत. आमच्या घरी शेण माती हेच भांडवल आहे, ज्या भांडवलामुळे आमच्या घरच्या भिंती आणि तुळशीची वृंदावने अगदी स्वच्छ दिसतात. तुकाराम महाराज म्हणतात, देवाने आम्हाला दरिद्री केल्यामुळे आमचा उत्कर्ष बघून दुसऱ्याला जो हेवा वाटावयाचा तो संपूर्ण नाहीसा केला आहे. आमच्या कुटुंबाचा योगक्षेम तोच म्हणजे देवच वाहतो. सारांश, व्यवहारदृष्ट्या आम्ही दरिद्री असलो तरी परमार्थतः देव आमच्या कुटुंबाची सेवा करीत असल्यामुळे मोठे भाग्यवान आहोत. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.